की एक अशीही समजूत आहे किंवा सिरियसली काही लोक म्हणतात की महात्मा गांधींनी एकोणीसशे बेचाळीसचा जो लढा पुकारला तो काही असा अचानक घेतलेला निर्णय नव्हता. म्हणजे तर तिकडनं आता सुभाषचंद्र बोस येत आहेत, त्यामुळे ही एक शक्यता आहे की बाहेरून सुद्धा ब्रिटिश सरकार कोंडीत सापड सापडणार आहे आणि मग आतू आतून जर आपण या ठिकाणी अशी जर काही खेळी केली राजकीय दृष्टिकोनातून तर त्याचा भारतीय स्वातंत्र्य लढ्याला उपयोग होईल, अशाही प्रकारची एक चर्चा आपल्याला आढळते. सुभाषचंद्र बोस यांचं सगळं कर्तृत्व, शौर्य, धाडस या सगळ्या गोष्टी वादातीत आहेत, पण तरीही काही लोकांचं असं म्हणणं आहे आणि जे आपण नजरेआड करू शकत नाही की शेवटी हिटलरच्या बरोबर जर जेव्हा तुम्ही एक प्रकारचं सहकार्याची गोष्ट करता आणि खरोखर कल्पना करा की त्याच्या साह्यानं भारत भारत म्हणजे ब्रिटिशांचा पराभव झाला असता समजा आणि भारत स्वतंत्र झाला असता तर जर्मनांनी सहजासहजी भारतावरची आपली पकड सोडली नसती आणि ब्रिटिशांपेक्षा जर्मन म्हणजे हिटलरचे जर्मन लोक हे नक्कीच दुष्प्रवृत्त होते हिटलरसारखे असं आपल्याला म्हणायला स्कोप आहे. म्हणजे ऐतिहासिक क्रम पाहता हिटलरनी रशियावरती स्वारी केल्यानंतर हिंदू महासभेची मदत होती. म्हणजे savarkar आंनी त्या काळामध्ये सैन्य भरती करण्यासाठी एक मोहीम हाती घेतली आणि हे मी तुम्हाला सांगतो, savarkar आंच्या प्रभावाखालचे अनेक कुटुंब म्हणजे अनेक मंडळी विशेषतः ब्राह्मण समाजातली त्या प्रेरणेतून सैन्यामध्ये गेलेली आहे आणि ती परंपरा त्यांच्या घरात अद्यापही चालू आहे. तर savarkar आंची मदत होती, आणखीन मुस्लिम लीगची मदत होती आणि बाबासाहेबांचाही पाठिंबा होता सरकारच्या युद्ध प्रयत्न. म्हणजे चित्र कसं दिसतं तर congress एका बाजूला सरकारच्या विरोधामध्ये लढते बेचाळीसच्या चळवळीत कुणी भूमिगत होऊन कुणी काय करून, आणि बाकीचे सगळे पक्ष हे ब्रिटिश सरकारच्या बरोबर आणि युद्ध प्रयत्नात सहाय्य करणारे, असं एक चित्र साधारणपणे निर्माण झालं. आणि त्या काळामध्ये कम्युनिस्ट वगैरे पक्षांच्या बद्दल लोकांचं अत्यंत वाईट मत झालं मग त्यामुळं की हे सरकारचे हस्तक्षेप असं लोक म्हणायला लागले. तीच गोष्ट हिंदू महासभेच्या लोकांची, पण त्यांचा एक विचार होता. आपण यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये करत असतो किंवा केलेला आहे, तो कोणत्या म्हणजे ब्राह्मणेतर चळवळ अत्यंत जोमात असताना आणि दिनकरराव जवळकर अक्षरशः आग्या वेताळासारखी आग ओकीत असताना यशवंतराव विद्यार्थी दशेमध्ये होते आणि त्यांच्या घरामध्ये त्यांचे दोन्ही भाऊ ज्यांची सहानुभूती ब्राह्मणेतर पक्षाला होती, जवळकरांना होती, परंतु यशवंतराव स्वतंत्रपणे विचार करत होते, त्यामुळे ते ब्राह्मणेतर पक्षाच्या प्रभावाखाली नाही आले. आणि दरम्यानच्या काळात ते congress चे कृतिशील कार्यकर्ते, प्रचारक हे सगळे चालू असताना ते एम एन रॉयच्या प्रभावाखाली आले, हेही तुम्हाला सांगितलं मी. त्यावेळेला तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी वगैरे त्यांच्या बरोबर असायचे, याचाही उल्लेख केला. पण एम एन रॉयच्या प्रभावातून सुद्धा ते बाहेर आले आणि हा फरक मी तुम्हाला सांगतो, जी गोष्ट कळायला आणि समजायला तर्कतीर्थांना उशीर झाला ती यशवंतरावांना अगोदर समजली होती.
नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthan आपल्या या नव्या सत्ता संवाद मालिकेत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि विषयाकडे वळतो. विषय म्हणजे अर्थातच महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये स्वातंत्र्य लढा आणि त्या अनुषंगाने लोकशाहीची प्रक्रिया, निवडणूक केंद्रस्थानी ठेवून या गोष्टींचा आपल्याला उलगडा करायचा आहे आणि तो करता करता आपण दुसरं महायुद्ध या टप्प्यावरती पोहोचलेलो आहोत. आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये भारत सरकारने, लक्षात घ्या, भारतीय लोकांच्या भावनांचा विचार न करता, congressला न विचारता परस्पर पाठिंबा देऊन टाकला इंग्लंडला आणि दोस्त राष्ट्रांना, म्हणून congressवाल्यांनी आपल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. आता तो राजीनामा दिल्यानंतर विशेषतः केंद्रामध्ये साहजिकपणे भारतीय लोकांना तर तिथे रिप्लेसमेंट पाहिजे, म्हणून ब्रिटिश सरकारने काही लोक जे congressच्या विरोधामध्ये होते अर्थात त्यांना तिथे स्थान दिलं. म्हणजे त्याच्यामध्ये मुस्लिम लीग होते, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब ambedkar होते खरं तर, आणखीन कुणी असतील तर. त्यामुळं congressला सत्तेचा जो अनुभव पुढे येणं अपेक्षित होतं तो नाही आला, असं काही लोक त्याच्यावरती टीका वगैरे करतात, पण तिकडे आपण तो मुद्दा बाजूला ठेवू. दुसरं महायुद्ध सुरू झालं, congressने राजीनामा दिला आणि त्या काळात खरोखर हिटलर म्हणजे त्याची ती राष्ट्र जी होती इटाली वगैरे ते जिंकू शकतात अशा प्रकारे एक शक्यता सुद्धा निर्माण झालेली होती आणि हा महत्त्वाचा मुद्दा वाटतो मला. त्यामुळं कदाचित कशाला इंग्लंडला मदत करायची, ते हरणारच आहेत, असाही एक अंतःप्रवाह त्याच्यामध्ये असू शकतो. आणि त्यावेळेला congressचं केंद्र हे इकडे गांधींच्या आश्रमात वर्ध्याला वगैरे असायचं. सगळे लोक congressचे नेहरूंच्या सकट तिथे त्यांच्याशी चर्चा करायला यायची, तिथनं सगळी धोरणं ठरली जायची. आणि हाच तो काळ आहे की ज्या काळामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस ब्रिटिशांच्या नजरकैदेवरती मात करून त्यांच्या हातावर तुरी देऊन तिकडे युरोपात गेले, जर्मनीत गेले, हिटलरशी हातमिळवणी करून त्यांनी मदत मिळवली जर्मनीची, तिथून जपानला गेले आणि जपान सरकारच्या मदतीनं त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली आणि तिकडनं जपानच्या बरोबरीने भारतावरती म्हणजे भारतामधल्या ब्रिटिश सत्तेवरती हल्ला करण्यासाठी ते येऊ लागले पुढे, ससैन्य ज्याला म्हणतो आपण. आणि त्यावेळेला मग अर्थातच एक एक गोष्ट तुम्हाला सांगतो की एक अशीही समजूत आहे किंवा सिरियसली काही लोक म्हणतात की महात्मा गांधींनी एकोणीसशे बेचाळीसचा जो लढा पुकारला तो काही असा अचानक घेतलेला निर्णय नव्हता, म्हणजे तर तिकडनं सुभाषचंद्र बोस येत आहेत, त्यामुळे ही एक शक्यता आहे की बाहेरून सुद्धा ब्रिटिश सरकार कोंडीत सापड सापडणार आहे आणि मग आत आतून जर आपण या ठिकाणी अशी जर काही खेळी केली राजकीय दृष्टिकोनातून तर त्याचा भारतीय स्वातंत्र्य लढ्याला उपयोग होईल, अशाही प्रकारची एक चर्चा आपल्याला आढळते. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आता याच्या बाबतीत सुभाषचंद्र बोस यांचं सगळं कर्तृत्व, शौर्य, धाडस या सगळ्या गोष्टी वादातीत आहेत. पण तरीही काही लोकांचं असं म्हणणं आहे आणि जे आपण नजरेआड करू शकत नाही की शेवटी हिटलरच्या बरोबर जर जेव्हा तुम्ही एक प्रकारचं सहकार्याची गोष्ट करता आणि खरोखर कल्पना करा की त्याच्या साह्यानं भारत भारत म्हणजे ब्रिटिशांचा पराभव झाला असता समजा आणि भारत स्वतंत्र झाला असता, तर जर्मनांनी सहजासहजी भारतावरची आपली पकड सोडली नसती आणि ब्रिटिशांपेक्षा जर्मन म्हणजे हिटलरचे जर्मन हे नक्कीच दुष्प्रवृत्त होते हिटलरसारखे असं आपल्याला म्हणायला स्कोप आहे, म्हणजे ऐतिहासिक क्रम पाहता. पण त्या तपशिलात आपल्याला जायचं नाही, त्या वादातही शिरायचं नाही. नेहरू, सुभाषचंद्र बोस, gandhiji यांच्यामध्ये जे जे काही घडलं, पण ते घडलं आणि इकडे gandhiji ंनी त्या काळामध्ये बेचाळीसची चळवळ सुरू केली आणि मग त्याच्यातनं तो काय क्विट इंडिया किंवा छोडो भारत किंवा करेंगे या मरेंगे अशा प्रकारचा जो एक जी एक घोषणा दिली गोवालिया टँकवरती आणि त्यामुळं भारताच्या इतिहासाला एक आणखीन वेगळं वळण लागलं. आणि ब्रिटिशांनी ठरवलंच होतं ना की हे सगळं मोडून काढायचं, बेचाळीसचं जी काही चळवळ वगैरे, त्याच्यामुळे सगळ्या लोकांना त्यांनी उचललं आणि कुठे कुठे ठेवलं, म्हणजे नेहरू, पटेल वगैरे लोकांना तिकडे नगरच्या किल्ल्यामध्ये ठेवलं, इकडे gandhiji ना आगाखान पॅलेसमध्ये ठेवलं आणि बाकीचे जे कोणी अध्वर्मी होते बेचाळीसच्या याच्यामध्ये असणारे सशस्त्र क्रांतीची, कारण gandhiji ंनी काय सांगितलं होतं की आता तुम्ही तुमचे नेते आहात, मी काही तुम्हाला सांगायला उपलब्ध असेल किंवा नसेल, तुमचा मार्ग तुम्ही ठरवायचा. त्याच्यामुळे अगोदरच्या काळामध्ये जो एक अहिंसेचा दंडक, ती जी एक मर्यादा gandhiji ंनी घालून दिली होती ती मोडायला हरकत नाही असं अनेकांना वाटलं आणि gandhiji ंची त्याला संमती आहे असं समजून त्यांनी त्या पद्धतीने विशेषतः या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यांना आपण सोशलिस्ट मंडळी म्हणतो, congressच्या अंतर्गत जो गट होता त्याच्यामध्ये जयप्रकाश नारायण, त्याच्यामध्ये राम मनोहर लोहिया, नरेंद्र देव ही मंडळी फार अग्रेसर होती. आणि या मंडळीत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबरोबर जे तरुण होते त्याच्यामध्ये एस एम जोशी होते, नानासाहेब गोरे होते, ही सगळी मंडळी नाथ पै वगैरे ही सोशलिस्ट पक्षाची त्यावेळेला म्हणजे पक्ष नव्हता सोशलिस्ट, पण congressच्या अंतर्गत त्यांचा एक गट होता की जो गट एका बाजूला मार्क्सच्या विचारांना मानणारा होता, पण मार्क्सच्या विचारामध्ये अभिप्रेत असणारी, अनुस्यूत असणारी हिंसा त्यांना मान्य नव्हती. मग तेवढ्यापुरते ते gandhiji ना मानणारे होते, म्हणजे लोकशाही मार्ग मान्य होता, अहिंसात्मक मान्य होतं, परंतु अहिंसावरती त्यांचा आग्रह इतका नसायचा की जितका कट्टर गांधीवादी ज्यांना म्हणतो आपण, म्हणजे शंकरराव देव वगैरे मंडळी त्यांचा होता. त्यामुळे congressच्या अंतर्गत सुद्धा दोन गट पडले की जरी gandhiji म्हणाले असतील भले तुमचं तुम्ही पहा, तरी हिंसेचा मार्ग अवलंबायचा नाही असं म्हणणारा सुद्धा एक गट होता. आणि दुसरा मी आत्ता जो गट सांगितला की सशस्त्र क्रांतीचा आपण या ठिकाणी उपयोग करू शकतो, निदान जीवितहानी झाली नाही तरी ज्याला आपण सबॅटच म्हणतो, म्हणजे संपत्तीची हानी, म्हणजे बँक बँका, पोस्ट खातं, तारायंत्र यांच्यावरती हल्ला करायला, लुटायला काही हरकत नाही, अशा पद्धतीने ही मंडळी कृतिशील झाली. आता या कृतिशील मंडळींमध्ये काय झालं मी तुम्हाला सांगतो की जयप्रकाश नारायण आणि राम मनोहर लोहिया हे लवकर हाती लागले ब्रिटिश सरकारच्या. मला वाटतं नेपाळमध्ये त्यांना कुठेतरी पकडण्यामध्ये आलं आणि ते तुरुंगात गेले. संपूर्ण अशा काळामध्ये महाराष्ट्रात ज्यांनी तो लढा पेलला अशा दोघांचं आपल्याला नाव घेता येतं. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं नाव पहिलं म्हणजे अच्युतराव पटवर्धन. अच्युतराव पटवर्धन आणि त्यांचे बंधू हे नगरमधले, अहमदनगरमधले, आणि त्यांना ॲनी बेझंट बाईंच्या थिओसॉफीच्या तत्त्वज्ञानाची एक प्रकारची बॅकग्राऊंड ज्याला म्हणतो ती होती. आणि अच्युतराव आणि रावसाहेब हे त्याच्यामध्ये अगदी टॉपला म्हणून आहेत, पण त्यातले सगळे बंधू तुरुंगात जाऊन आलेले आहेत त्या सगळ्या चळवळीच्या congress च्या दरम्यान. तर अच्युतरावांनी ती भूमिका नेत्याची स्वीकारली. अच्युतराव भूमिगत झाले आणि त्यांनी आतून सगळी सूत्र हलवली. आणि एक मी तुम्हाला सांगतो की ब्रिटिश सरकारने जंगजंग पछाडून सुद्धा अच्युतराव पटवर्धन त्यांच्या हाती लागले नाहीत. हा झाला एक मुद्दा. आणि तिकडे विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये तो जो एक फार मोठा उठाव झाला तो म्हणजे नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली. नाना पाटील हे मुळातले वारकरी आणि त्याला म्हणतो काय जहाल अशा प्रकारच्या विचारसरणीचे, आणि त्यांनी तो लढा म्हणजे तिथेही गट होतेच वेगवेगळे क्रांतिकारकांच्यामध्ये, पण त्या सगळ्यात जर कुणी चमकला असेल तरी नाना पाटील, विशेषतः त्यांचं वक्तृत्व. आणि वक्तृत्व म्हटल्यानंतर ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने ते लोकांना पटवून सांगायची ती गोष्ट, त्यामुळं ह्या दोघांच्यामुळं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला महाराष्ट्र सगळ्यात लीडला होता बेचाळीसच्या चळवळीमध्ये, आणि त्याचं कारण हे दोघं जण. तर अशा पद्धतीने हा प्रकार चालला. आणि नंतर महायुद्धामध्ये ब्रिटिशांचा आणि त्यांच्या दोस्त राष्ट्रांचा विजय झाला, हिटलरचा पराभव झाला, साहजिकपणे आझाद हिंद फौजेचाही पराभव झाला, नेताजी सुभाषचंद्र बोस विमान अपघातामध्ये सापडून त्यांचाही मृत्यू झाला आणि एक सगळंच वातावरण परत म्हणजे बदललं. आणि त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा की ज्या वेळेला हे चालू होतं ना सगळं महायुद्ध, अगोदरच्या काळामध्ये महायुद्धामध्ये अगोदरच्या काळामध्ये रशिया तटस्थ होता, त्यामुळे महाराष्ट्रातले भारतातले कम्युनिस्टही त्याचा तटस्थ होते. त्यांना हिटलरलाही दोष द्यायची काही गरज पडत नव्हती आणि ब्रिटिशांच्या विरोधात काही म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये असणारे कम्युनिस्ट त्यांचे त्यांचे उद्योग करतच होते. म्हणजे जसं पुण्यामध्ये विष्णुपंत चितळ्यांचं नाव मी सांगितलं, डांगे बहुतेक त्या काळात तुरुंगामध्ये असणार. आता हे सगळं असताना तिकडे जेव्हा हिटलरने काही चुकीच्या कॅल्क्युलेशननी रशियावरती स्वारी केली, दोघांच्यात करार झाला होता अनाक्रमणाचा, आणि मग नाईलाजाने रशियाला युद्धात पडावं लागलं. आणि रशिया युद्धात पडल्यानंतर साहजिकपणे कम्युनिस्टांचं युद्धाकडे पाहण्याचं परसेप्शन बदललं. आता ते त्या युद्धाला लोकयुद्ध म्हणू लागले आणि आता आपण सरकारला मदत केली पाहिजे असं म्हणायला लागले.
आणि इतकंच नव्हे तर सर्वतोपरी मदत करायची म्हणजे काय करायचं, तर सैन्यबळ देणं, समजा उदाहरणार्थ आर्थिक बळ देणं, यासाठी जे काही करता येणं शक्य आहे. आणि इतकंच नव्हे तर सरकारच्या बाजूने प्रचार करायचा म्हणून त्यांनी लोकयुद्ध नावाचं एक त्यांचं पत्र त्या काळामध्ये असायचं. आणि ते लोकयुद्ध विकणारे तरुण कॉ कॉम्रेड्स जागोजागी असायचे आणि त्यांची आणि या बेचाळीसच्या चळवळीमध्ये भाग घेणाऱ्या लोकांची काय म्हणत त्याला भांडणं मारामाऱ्या व्हायच्या. या त्या गमतीशीर गोष्टी आहेत. तुम्ही त्या लोकांची त्या काळातल्या आत्मचरित्र जर पाहिली, म्हणजे उदाहरणार्थ प्रभाकर ऊर्ध्वरेषे वगैरे, तर ते तुम्हाला समजून येईल. तर कम्युनिस्टांची मदत होती सरकारला, आणि ती नंतर नंतर म्हणजे केव्हा, अर्थात हिटलरनी रशियावरती स्वारी केल्यानंतर. आणि इकडे हिंदू महासभेची मदत होती. म्हणजे savarkar आंनी त्या काळामध्ये सैन्य भरती करण्यासाठी एक मोहीम हाती घेतली. आणि हे मी तुम्हाला सांगतो, savarkar आंच्या प्रभावाखालचे अनेक कुटुंब म्हणजे अनेक मंडळी, विशेषतः ब्राह्मण समाजातली, त्या प्रेरणेतनं सैन्यामध्ये गेलेली आहेत. आणि ती परंपरा त्यांच्या घरात अद्यापही चालू आहे, दुसरी तिसरी पिढी. ह्याची नोंद घ्यायला पाहिजे आपण. पण ते असो, तर savarkar आंची मदत होती, आणखीन मुस्लिम लीगची मदत होती, आणि बाबासाहेबांचाही पाठिंबा होता सरकारच्या युद्ध प्रयत्नाला. म्हणजे चित्र कसं दिसतं, तर congress एका बाजूला सरकारच्या विरोधामध्ये लढते बेचाळीसच्या चळवळीत, कुणी भूमिगत होऊन कुणी काय करून, आणि बाकीचे सगळे पक्ष हे ब्रिटिश सरकारच्या बरोबर आणि युद्ध प्रयत्नात सहाय्य करणारे, असं एक चित्र साधारणपणे निर्माण झालं. आणि त्या काळामध्ये कम्युनिस्ट वगैरे पक्षांच्या बद्दल लोकांचं अत्यंत वाईट मत झालं मग त्यामुळं, की हे सरकारचे हस्तक्षेप असं लोक म्हणायला लागले. तीच गोष्ट हिंदू महासभेच्या लोकांची, पण त्यांचा एक विचार होता. ठीक आहे, म्हणजे त्याच्या तपशिलात आपण आत्ता जायला नको नको. पण मग शेवटी युद्ध संपलं, ब्रिटिशांचा विजय झाला, आणि मग काय होत गेलं हे तुम्हाला मी सांगितलं. आणि आता दरम्यानच्या काळामध्ये परत एकदा भारत सरकारची स्थापना अधिकृतपणे व्हायला पाहिजे असाही मुद्दा आला. दरम्यानच्या काळात मुस्लिम लीगचं बळ वाढलं होतं आणि मुस्लिम लीगच्या मार्फत फाळणीच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली होती. विशेषतः बॅरिस्टर जिना यांना महत्त्व प्राप्त झालेलं होतं त्या काळामध्ये खूप. gandhiji ना यांच्या वाटाघाटी चालायच्या वगैरे वगैरे, पण त्याला काही gandhiji ना यश येत नव्हतं. हा एक मुद्दा झाला. पण या काळामध्ये, आणि मला वाटतं ही गोष्ट महत्त्वाची आहे की परत मग एक पूर्ववत सगळं व्हावं, निवडणुका व्हाव्यात, सरकार यावं म्हणून तशा पद्धतीच्या एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये निवडणुका झाल्या. महायुद्ध संपल्यानंतरची गोष्ट आहे. आणि त्या निवडणुकांमध्ये congressला प्रचंड प्रमाणामध्ये यश मिळालं, मुस्लिम लीगला वगैरे यश मिळालं नाही. आणि हे सगळीकडे तुम्हाला दिसतं, महाराष्ट्रात दिसेल, भारतामध्ये दिसेल. आणि मग परत एकदा congressचं मंत्रिमंडळ लक्षात घ्या, इथे महाराष्ट्रात म्हणजे मुंबई प्रांतामध्ये सत्तेवरती आलं, ज्याचे प्रधानमंत्री म्हणजे अर्थात आजच्या भाषेत मुख्यमंत्री हे परत एकदा बाळासाहेब खेर होते. आणि आता इथे आणखी एका व्यक्तीचा उल्लेख करायला पाहिजे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाच्या दृष्टिकोनातून. आपण यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये करत असतो किंवा केलेला आहे, तो कोणत्या म्हणजे ब्राह्मणेतर चळवळ अत्यंत जोमात असताना आणि दिनकरराव जवळकर अक्षरशः आग्या वेताळासारखी आग ओकीत असताना यशवंतराव विद्यार्थी दशेमध्ये होते आणि त्यांच्या घरामध्ये त्यांचे दोन्ही भाऊ ज्यांची सहानुभूती ब्राह्मणेतर पक्षाला होती, जवळकरांना होती, परंतु यशवंतराव स्वतंत्रपणे विचार करत होते, त्यामुळे ते ब्राह्मणेतर पक्षाच्या प्रभावाखाली नाही आले, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मग ते अर्थात स्वातंत्र्य लढ्यामध्ये आले आणि त्यांनी त्या काळामध्ये सातारा जिल्ह्यात अत्यंत तरुण वयामध्येच राजकारणात राजकीय काही कृती करायला सुरुवात केली, तुरुंगात गेले, हे हे सगळं आपण पाहत होतो. आणि दरम्यानच्या काळात ते congress चे कृतिशील कार्यकर्ते, प्रचारक हे सगळे चालू असताना ते एम एन रॉयच्या प्रभावाखाली आले, हेही तुम्हाला सांगितलं मी. त्यावेळेला तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी वगैरे त्यांच्या बरोबर असायचे, याचाही उल्लेख केला. पण एम एन रॉयच्या प्रभावातून सुद्धा ते बाहेर आले. आणि हा फरक मी तुम्हाला सांगतो, जी गोष्ट कळायला आणि समजायला तर्कतीर्थांना उशीर झाला ती यशवंतरावांना अगोदर समजली होती. तर्कतीर्थ हे नंतर त्यांचा भ्रमनिरास झाला, म्हणजे स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सुद्धा तर्कतीर्थ congress चं राज्य बरं नसणारे याच मताचे होते. मग पुढे जेव्हा रॉयचं काही चालत नाही हे त्यांच्या लक्षात आलं तेव्हा ते इकडे आले congress मध्ये परत आणि यशवंतरावांचं त्यांची परत एकदा दिलजमाई झाली. हे सुद्धा आपल्याला इतिहासाच्या माध्यमातून सांगता आलं पाहिजे. पण ते असो, तर यशवंतरावांचं नेतृत्व हळूहळू तिथून पुढे येत होतं. बेचाळीसच्या चळवळीमध्ये यशवंतराव होते, परंतु त्यांना पकडलं गेलं, ते परत तुरुंगामध्ये गेले, ते तुरुंगात शिक्षा वगैरे भोगली, परत बाहेर पडले. आणि जेव्हा शेहेचाळीसच्या निवडणुका आल्या तेव्हा त्यांनी ती निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना विजय मिळाला आणि ते मुंबईच्या विधिमंडळात म्हणजे कौन्सिलमध्ये गेले आणि तिथे पहिल्यांदा त्यांची नेमणूक गृहमंत्री मोरारजी देसाई, तुम्हाला सांगितलं की बाळासाहेब खेर परत एकदा मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री होते मोरारजी देसाई, त्यांचा पार्लमेंटरी सेक्रेटरी म्हणून त्यांचा प्रवेश झाला यशवंतरावांचा. आणि ती एक गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्त्वाची आहे. आणि तिथून पुढचं जे राजकारण आहे ते बऱ्याच प्रमाणामध्ये यशवंतरावांच्या अनुषंगानेच आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो, तो आपण पुढच्या भागामध्ये करू. धन्यवाद. माणसाच्या सगळ्या कृतींमध्ये राजकीय कृती ही अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावशाली कृती असते. प्रत्येक कृती करताना माणूस परिणामाचा विचार करतो की हे आपल्याला घडवून आणायचं आहे, परंतु कधी कधी असे परिणाम घडतात की जे त्याच्या कल्पनेतही नसतात, त्याला अनइंटेंडेड कॉन्सिक्वेन्सेस असं कार्ल पॉपरनी म्हटलेलं आहे. तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं पण फाळणी झाली.
त्या फाळणीला congress जबाबदार आहे असं सम समजून भारतामध्ये congress च्या बद्दलचा एक असंतोष निर्माण होऊ लागला असता, की ज्या असंतोषाचा फटका congress ला पुढच्या निवडणुकीत एकोणीसशे बावन्नच्या बसला असता. पण तसं व्हायचं नव्हतं, कारण अठ्ठेचाळीस सालीच नथुराम गोडसेने gandhiji ची हत्या केली आणि त्यामुळं सगळी सहानुभूती आपोआप परत congress कवळली. आणि त्याचा आणखी एक वाईट परिणाम असा झाला, दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिलं तर, तो महाराष्ट्रातल्या ब्राह्मण वर्गाला सोसावा लागला. आणि एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीच्या वेळेला hindumahasabha संपल्यात जमा झाला पक्ष म्हणून आणि भारतीय जनसंघ या नावाच्या नव्या हिंदुत्ववादी पक्षाला पुढे यावं लागलं आणि नव्याने सुरुवात करावी.